मला त्यांना सवाल विचारायचा आहे, अरे काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू? की या ठिकाणी हे काँग्रेसचे लोक तर बोलतातच, पण आमचे उद्धव ठाकरे ही तोंड बंद करून बसलेले आहेत. त्यांना चिंता तुमची नाही आहे, त्यांना चिंता काही मतांची आहे, त्यांना काही मुठभर मतांची चिंता आहे आणि म्हणून ते तोंड बंद करून या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही परिवर्तन बघा, मोदीजी या ठिकाणी आले, मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले. या ठिकाणी आमच्या जवानांवर हल्ला झाला, आमच्या जवानांना उरीला शहीद केलं, पण या ठिकाणी देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी होते. पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारलं. 2019 नंतर या देशामध्ये बॉम्बस्फोट करण्याची हिंमत पाकिस्तानच्या बापाची देखील झाली नाही. मजबूत नेतृत्व याला म्हटलं जातं. ही जर ताकद या ठिकाणी काँग्रेसच्या नेतृत्वाने दाखवली असती तर बंधू भगिनींनो, आज देशाची अवस्था अशी राहिली नसती. 2014 सालापर्यंत या ठिकाणी सातत्याने दहशतवादाचा मुकाबला आपण केला आणि त्या दहशतवादाच्या विरोधात लढणारा एक आमचा सीमेवरचा सैनिक होता, दुसरे आमचे पोलिसांचे जवान होते आणि तिसरा कोर्टामध्ये लढणारा आमचा उज्ज्वल निकम नावाचा एक सैनिक होता, ज्यांनी ही लढाई त्या ठिकाणी लढून दाखवली. बंधू भगिनींनो, मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की या ठिकाणी हे काँग्रेसचे लोक तर बोलतातच, पण आमचे उद्धव ठाकरे ही तोंड बंद करून बसलेले आहेत. मला त्यांना सवाल विचारायचा आहे, अरे काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या असा कसा वाया गेलास तू? बोलायला तयार नाही आहेत. त्यांना चिंता तुमची नाही आहे, त्यांना चिंता काही मतांची आहे, त्यांना काही मुठभर मतांची चिंता आहे आणि म्हणून ते तोंड बंद करून या ठिकाणी बसलेले आहेत. पण बंधू भगिनींनो, आपलं एक पक्का आहे, या देशाच्या विरोधात जो जाईल त्याला सोडणार नाही, तो कोणी असला तरी सोडणार नाही.